आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील मॉडल कॉलनी हा उच्चभ्रू परिसर मानला जातो. याच परिसरात पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांचा एक मोठा बंगला सुद्धा आहे. पण आयुक्तांचा हा बंगला सध्या चर्चेत आलाय, कारण बंगल्यात जवळपास 20 लाख रुपये किमतीच्या वस्तू गायब झाल्यात. पुणे आयुक्तांच्या बंगल्यात नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
पुणे तिथे काय उणे असं म्हणायची सोय आता राहिलेली नाहीये, कारण हल्ली पुण्यातले कारनामे इतके मोठे झाले आहेत की ही म्हण बदलून आता पुणे तिथे बडे कारनामे असं म्हणायची वेळ आली आहे. आता तुम्ही म्हणाल असं का म्हणायचं, तर हा कारनामा बघा. पुणे महापालिका आयुक्तांचा हा आलिशान बंगला. या बंगल्यातनं चक्क महागड्या वस्तूंची चोरी झाली आहे. यात 4 AC, महागडे झुंबर, पुण्यातील ऐतिहासिक वास्तूंच्या चित्रांचं अन्य चित्र, जुन्या काळातले पितळी आणि कांस्य धातूचे दिवे, 2 मोठे LED TV, coffee maker, walkie talkie set, remote bells, चिमणीसह सुसज्ज किचन टॉप आणि वॉटर प्युरिफायर अशा महागड्या वस्तू चोरीला गेल्या. म्हणजे चोरांनी थेट आयुक्तांचा बंगलाच साफ करून टाकला. विशेष म्हणजे हा बंगला 24 तास सीसीटीव्हीच्या देखरेखीत असतो. बंगल्याला 24 तास सुरक्षा रक्षकांचा गराडा असतो. तरीही आयुक्तांच्या बंगल्यात चोरी झालीच कशी असा सवाल उपस्थित केला जातोय. याहून धक्कादायक बाब म्हणजे एवढी मोठी चोरी होऊनही महापालिकेनं प्रचंड गोपनीयता पाळली आहे. गायब झालेल्या वस्तूंबाबत कोणतीही तक्रार अथवा गुन्हा दाखल झाला नाही.
पुणे महापालिका आणि महापालिकेतील चोऱ्या हे प्रकरण काही नवीन नाही, परंतु आता चक्क आयुक्तांच्या बंगल्यामधून अनेक वस्तू चोरीला गेल्या. सुमारे 20 लाख रुपयांच्या वस्तू होत्या असं म्हटलं जातं. माजी आयुक्त राजेंद्र भोसले गेले आणि नवीन आयुक्त नवल किशोर राम आले. मध्ये काहीतरी एका दिवसाची गॅप होती, तेवढ्यामध्ये किंवा कधी गेल्यात हे कुणाला माहिती नाही. असं न करता कुठल्या तरी अधिकाऱ्यावर ते बालंट आणून प्रकरण इथल्या इथं मिटवायचं चाललंय, याचाच अर्थ याच्यामध्ये फार मोठ्या हस्ती गुंतल्या असण्याची शक्यता आहे आणि त्यांना वाचवण्यासाठीच हा सगळा खटाटोप चाललाय. जवळपास आता काही महिने होत आले हा प्रकार घडून, त्यानंतर सगळी जे काही लपवाछपवी चालली होती त्याच्यातूनही पुण्याच्या माध्यमांच्या नजरेतूनही गोष्ट सुटली नाही आणि हे प्रकरण बाहेर आलंय.
यापूर्वी निवृत्त पालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले या बंगल्यात राहत होते. राजेंद्र भोसलेंची कारकीर्द फारच वादग्रस्त राहिली आहे. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले होते. अगदी निवृत्त होण्यापूर्वी कोट्यवधी रुपयांचं वादग्रस्त टेंडर काढलेलं. भाजपच्या उज्ज्वल केसकर यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून हे टेंडर रद्द केलं होतं. याशिवाय भोसलेंच्या निवृत्तीनंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद साजरा केला होता.
असा वादग्रस्त रेकॉर्ड असलेल्या राजेंद्र भोसलेंनी जून महिन्याच्या अखेरीस या बंगल्याचा ताबा सोडला. पण घरातलं सामान त्यांनी बंगला सोडण्याआधी बाहेर गेलं की नंतर याची सखोल चौकशी करू असं आश्वासन नव्या पालिका आयुक्तांनी दिलंय.
या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी 9 वर्ष राहिलेला आहे जिल्हाधिकारी म्हणून. तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे हे आमच्या घरामध्ये झाला सेट. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कुणालाही काही माहीत नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे, त्याच्या मेंटेनन्सची, त्यांना सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते, त्याचे रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर.
पुण्यातल्या प्रशासकीय वर्तुळातलं हे काही पहिलंच चमत्कारिक प्रकरण नाहीये. यापूर्वी सुद्धा असाच एक चमत्कारिक प्रकार पुण्यातनं समोर आला. पुणे महापालिकेतल्या एका सबसे बड्या अधिकाऱ्यानं महापालिकेच्या अंशदायी आरोग्य योजनेतनं तब्बल 9 लाखांची सौंदर्यवर्धक इंजेक्शन्सची बिलं वसूल करण्याचा प्रयत्न केलेला. निवृत्तीला काही दिवस शिल्लक असतानाच या अधिकाऱ्यानं स्वतःसोबतच आपल्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर चमक आणण्यासाठी ग्लुटाथिऑन नावाची इंजेक्शनची ट्रीटमेंट घेतलेली आणि त्याची बिलं सरकारी योजनेतनं वसूल करण्याचा त्याचा डाव होता. पण वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बिलांना आक्षेप घेतल्यानं बदनामीच्या आणि कारवाईच्या भीतीनं या अधिकाऱ्याने ही बिलं मागे घेतलेली. आता हा जुना इतिहास पाहता आयुक्तांच्या सरकारी निवासस्थानातनं मौल्यवान चीजवस्तू चोरीला जाण्याचा प्रकार म्हणजे एखाद्या अशाच अधिकाऱ्याचा प्रताप तर नाहीये ना, अशी चर्चा सध्या पुण्याच्या नाक्या नाक्यावर रंगली आहे. Revati Hingve, NDTV Marathi, Pune.